करेवा देवी व भरमाप्पा मंदिर जिर्णोद्धार, वास्तूशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळा. मौजे खन्नेटी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथील भाविक भक्तजन, दानशूर व्यक्ती, माहेरवासिनी व ग्रामस्थांच्या देणगीतून व अमूल्य सहकार्यातून उभारलेले आराध्य दैवत म्हणजे करेवा देवी मंदिराचा जीर्णोद्धार, वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळा रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजून पंधरा मिनिटांनी समस्त ग्रामस्थ खन्नेटी व सिद्धेश्वर स्वामी कुदनूर यांच्या प्रमुख उपस्थितीत मूर्ती व कळस मिरवणूक कार्यक्रम होईल. रात्री नऊ वाजता पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळांचा भजन जागर कार्यक्रम होईल. या सोहळ्यासाठी श्री परमपूज्य ब्रह्मानंद गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी नूल यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी मंदिर जीर्णोद्धार कमिटी, भजनी मंडळ, ग्रुप ग्रामपंचायत खन्नेटी व सर्व ग्रामस्थ खन्नेटी तसेच या कमिटीचे अध्यक्ष यल्लप्पा नागाज, उपाध्यक्ष बसू नाईक, खजिनदार संजय मोरे व सचिव रमेश जपाने या सगळ्यांचे सहकार्य लाभत आहे.
मी यल्लाप्पा लक्काप्पा नागाज, कुदनूर खन्नेटी ग्रामस्थ. आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की माझ्या गावची यात्रा मोजके पाच ता सहा दिवसानंतर येऊन ठपलेली आहे आणि यासाठी अनेक ग्रामस्थांनी पुढाकार घेतला आणि देणगी स्वरूपात पुन्हा फुलाची पाकळी दिली. त्यामुळे पुन्हा आज लाईव्ह यायचं कारण हेच आहे की सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही हातभार लावल्यामुळे आज हा कार्यक्रम संपन्न होतोय, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी आहे. तसेच परवा दिवशी बोलता बोलता हंदीगनूर हे नाव राहून गेले होतं, त्याबद्दल हंदीगनूर ग्रामस्थांची दिलगिरी व्यक्त करतो. याच्यामध्ये सगळ्यात खारीचा वाटा जर कुठे उचलला असेल तर ते हंदीगनूर ग्रामस्थांनी उचललेला आहे. त्यासोबत कुरियाल आहे, चलवेनट्टी आहे, बित्रामट्टी आहे, परत उक्कूड आहे, अनेक गोड्या आहे, दड्डी आहे, निट्टूर आहे. किनी कोवाडनं तरी भरघोस मदत केली, कोवाडचेही मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच कल्लापन्ना भोगन असतील, विन स्टार हॉटेलचे मालक असतील, या दानशूर व्यक्तींनी पुन्हा फुलाची पाकळी देऊन आपल्याला मदत केली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून व्यक्त करतो. तसेच खन्नेटी ग्रामस्थ कमिटीने एक अनेक निर्णय घेतलेला आहे की आपण दाखवलेल्या प्रेमापोटी आम्ही तीन दिवस महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवायचा ठरवलेला आहे. सव्वीस दहा पंचवीस रोजी आठ वाजता कळस मिरवणूक सुरुवात होईल. कळस मिरवणूक सुरुवात झाल्यापासून ते कळसारोहण कार्यक्रम होईपर्यंत तीन दिवस सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ला महाप्रसाद असेल व सव्वीस ला कळस मिरवणूक झाल्यानंतर रात्री आठ वाजता पंचक्रोशीतील भजनी मंडळे वेगवेगळ्या भजनी मंडळाचे कार्यक्रम होतील. सत्तावीस ला होम हवन होईल व रात्री आठ वाजता करेवा देवीची आरती कार्यक्रम होईल व अठ्ठावीस ला आठ वाजता मूर्तीपणा मूर्ती स्थापना व कळस रोहण कार्यक्रम होईल. ते नूल स्वामींच्या हस्ते क नूल स्वामींच्या हस्ते हा कार्यक्रम होईल व रात्री तानाजी पाटील यल्लूबाईचा जागर कार्यक्रम होईल. सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही जन्माला आमच्या वडिलांच्या जन्माच्या अगोदरपासून माझ्या गावी कोणताही कार्यक्रम झालेला नाही. तुमच्या सर्वांच्या सहकाराने, सर्वांच्या पुढाकाराने हा माझ्या गावी कार्यक्रम होतोय. आपण सर्वजण याल अशी आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. जय शिवराय.